Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे ते 5 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट पर्यंत असणार आहे. आणि मित्रांनो, सोमवारी म्हणजे 5 तारखेपासूनच श्रावण मासालाही सुरुवात होते आहे. त्यानुसार तर श्रावण मासात आपल्या राशीप्रमाणे आपण करायचे व्रतवैकल्य किंवा एखादा व्रत किंवा एखादी उपाय तोडगे हे मी आपल्याला सप्ताहात सांगणार आहे. त्याचप्रमाणे प्रतिसप्ताहामध्ये श्रावण मासाचा म्हणजे हा श्रावण मास एक लक्षात ठेवा आपण की हा जो 5 ऑगस्टला सुरू होत आहे तो 3 सप्टेंबरपर्यंत आहे आणि 3 सप्टेंबरला सुद्धा अमावास्या आणि मंगळवार आहे. तर काही लोकांना संभ्रम असतो की नाही, 3 तारखेची अमावास्या मंगळवार आहे, मग तो मंगळवार श्रावणात धरावा का? तर नक्की धरावा. जर आपण श्रावण मासामध्ये एखादं व्रतवैकल्य मंगळवारीच करत आहात तर योगायोगाने आपल्याला 5 मंगळवार मिळाले आहेत आणि त्याचप्रमाणे 5 सोमवारी मिळाले आहेत. त्यामुळे शिवभक्तांना अधिक पूजा अर्चा करण्यासाठी, देवासाठी, सान्निध्यासाठी चांगला काळ म्हणजे एक दिवस एक्स्ट्राचा मिळतो, म्हणजे 5 सोमवार मिळतात. आणि त्याचप्रमाणे मंगळागौरी वगैरे किंवा मंगळवारी एखादी पूजा वगैरे आपण श्रावण मासानिमित्त जर करत असाल तर ती सुद्धा 5 आहे, ते लक्षात ठेवा. 3 तारीखची सप्टेंबरची जी त्या तारखेचा अमावास्या आणि मंगळवार जो आहे तो श्रावण मासामध्येच येतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाला चॅनलवरती की आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळेल. इतर ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागत नाही किंवा लागणार नाही. यासाठीच मी प्रत्येक वेळी आपल्याला सांगतो की आपण चॅनल सबस्क्राईब करा. मग इतर वेळी काय होतं, प्रत्येक राशीचे लोक मला नाही गुरुजी लिंक शेअर करा, ग्रुपवरती लिंक शेअर करा असे सांगतात, तर त्यामुळे ते बरोबर होत नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की 12 व्हिडिओ आता आपण वेगवेगळे प्रत्येक राशीचे करत आहोत आणि ते प्रत्येक राशीचे 12 व्हिडिओ शेअर करणं जरासं कठीण जातं किंवा इतर लोकांनाही त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्या राशीचाच आपल्याला पाहण्याकरिता मुद्दामून हे 12 व्हिडिओ केलेले आहेत. मित्रांनो, ह्या सोमवारपासूनच श्रावण महिना सुरू होतोय, तर आपल्या सर्वांना श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा. हा श्रावण मास मध्ये येणारे व्रतवैकल्य, पूजा अर्चा यातून आपल्याला नक्कीच लाभो आणि परमेश्वराची आपल्यावरती कृपादृष्टी राहो. तर आपल्याला श्रावण मासानिमित्त जे काही व्रतवैकल्य सांगणार आहे ते नक्की आपण करा. चॅनल सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत हे व्हिडिओ पूजा अर्चेचे जे काय आहेत, जसं उदाहरणार्थ आज मी आपल्याला नागपंचमीबद्दल सांगणार आहे, ते लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन.
5 ते 11 ऑगस्ट 2024 साप्ताहिक राशी भविष्य तुळ राशी. या सप्ताहात आपल्याला आपल्या आयुष्यात यशस्वी होण्याकरिता खूप सारे मार्गदर्शन करणारे व्यक्ती व काही अनुभव पदरी पडतील, परंतु आपली एखादी चुकीची सवय पुन्हा आपल्याला अपयशाच्या दारात नेऊन सोडेल, अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडू शकतात. चुकीच्या सवयी नुकसानदायी ठरू शकते. कुटुंबामध्ये धार्मिक कार्याचे आयोजन नियोजन आपण सतत करत राहाल. श्रावण मास आहे, त्या श्रावण मासानिमित्त असं काहीतरी आपण पूजा अर्चा करत असाल, एखादा संकल्प कराल पूजा अर्चा जप तप करण्याचा, त्याच्यातून आपल्याला धार्मिक वातावरण लाभेल, आध्यात्मिक ज्ञानही प्राप्त होईल. आपले जोडीदार व सहकारी सहकर्मी यांच्याशी कुठल्याही प्रकारे आपण सध्या वाद होणार नाही किंवा वादाची परिस्थिती निर्माण होणार नाही याची मात्र आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. का आता करू नये, कायमच करू नये, पण आता का, तर ह्या काही दिवसांमध्ये कधीही ज्यांच्याशी आपण वाद कराल ना अशाच गोष्टीचं सहकार्य आपल्याला घ्यावं लागेल किंवा अशा कुठलेही क्षण येऊ शकतात की त्या क्षणाला त्यांची मदत घ्यावी लागेल. तर आधीच आपण जर त्यांच्याकडे वादविवाद केला आणि त्यांच्याकडे पुन्हा आपण त्याची मदत मागू शकणार नाही, याच्यामुळे अडचणी येऊ शकतात. त्यामुळे शक्यतो कोणाची कधी गरज लागेल सांगता येत नाही आयुष्यामध्ये, हे तर आहेच, हे तुमच्या नाही सगळ्याच राशींसाठी आहे. म्हणून कोणाशी कधी पटकन कोणाचा अपमान करू नये, पटकन कोणाला लागेल असं बोलू नये, जेणेकरून पुन्हा आपल्या व्यक्तीला आपल्याला त्या व्यक्तीकडे जाण्याला तोंड असणार नाही किंवा आपण मार्ग असणार नाही, अशा मार्ग आपण बंद करू नये. त्यामुळे शक्यतो आपले सहकर्मी यांच्याशी कुठलेही सध्या वादविवाद करायला जाऊ नका, कारण कधीही कुठल्या क्षणी त्यांची नितांत गरज आपल्याला भासू शकते. सध्या केलेल्या वाद, त्यांच्याशी केलेले वाद हानिकारक ठरू शकते. आधी मिळालेल्या अनुभवावरून आपण बोध घ्या, कारण ह्या गोष्टी ह्या सप्ताहामध्ये ह्या थोड्या दिवसामध्ये सतत आपल्याबरोबर तसंच तसंच घडत आहे. आपल्याला ज्यांची गरज आहे त्याच व्यक्तीकडे आपण भांडत आहात, त्याच व्यक्तीकडे आपण काहीतरी वेडवाकडं बोलत आहात आणि मग त्या व्यक्तीशी बोलणं बंद होत आहे किंवा त्या व्यक्तीशी संपर्क तुटतोय आणि पुन्हा आपण अडचणीत येतात. तर हे काय अनुभव आपल्या पदरी आलेले आहेत ते सध्या आपण आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करा, वादविवाद करायला जाऊ नका. हा सप्ताह खूप छान असणार आहे. श्रावण मासानंतर आपल्या आयुष्यात एक वेगळी कलाटणी येणार आहे. आपण एक वेगळे धार्मिक अनुष्ठान कराल, त्या धार्मिक अनुष्ठानातून आपल्याला आत्मिक ज्ञान, थोडं बौद्धिक ज्ञान किंवा खूप प्रकारचं ज्ञान, तत्वज्ञान आपल्याला गुरूंकडनं लाभू शकतं. तर काहीतरी करणार असाल आपण आध्यात्मिक संकल्प वेगळं काहीतरी, तर श्रावण मासात आपण नक्की करा. त्यासाठी आपल्याला खूप शुभेच्छा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 9 आणि 10, शुभ अंक असणाऱ्या 1 आणि रंग असणाऱ्या सोनेरी, गोल्डन कलर असणाऱ्या याचा लाभ करून घ्या. या सप्ताहामध्ये श्रावण मासात जी नागपंचमी येते, जी 9 तारखेला आहे, त्या 9 तारखेच्या नागपंचमीच्या दिवशी मुद्दाम आपण तांदळाच्या पिठाचे 9 नाग करा, त्या नवनागांची पूजा करा, नवनाग स्तोत्राचं पठण करा, प्रार्थना करा आणि शेवटी सूर्यास्ताच्या अगोदर म्हणजे सूर्यास्ताच्या आधी ते पाण्यामध्ये विसर्जन करा. जर वाहत्या पाण्यात विसर्जन केले तर अतिउत्तम, जर नाही मिळालं तर एखाद्या तळ्या विहिरीत सुद्धा आपण ते विसर्जन करू शकता, पण ही पूजा नक्की करा. जर आपल्याला ते करता येत नसेल तर कुठेही आपण असाल, बाबा ऑफिसमध्ये असाल, कुठल्या कामात असाल आणि पूजेसाठी वेळ मिळतच नाहीये, तर नवनाग स्तोत्रांचं पठण 9 वेळा करा, याच्याने सुद्धा आपल्याला लाभ होईल. कुठल्याही शंकराच्या देवळामध्ये ज्या ठिकाणी शंकराच्या पिंडीवरती नागाची मूर्ती असते, प्रतिमा असते, या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण दर्शन जरी घेतलं आणि नवनाग स्तोत्राचं पठण केलं तर आपल्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असो अथवा नसो, कालसर्पदोषामुळे होणारे परिणाम, दोष किंवा राहू केतू यांच्या प्रभावामुळे आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी निर्माण होत असतील त्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि राहू केतूंची पूर्ण कृपादृष्टी प्राप्त होईल. त्याचबरोबर या नवनागांच्या पूजेने आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या पत्रिकेत किंवा इतर काही गोष्टीतून जर आपल्याला जाणवलं असेल पित्रादी दोष आहे तर हे पित्रादी दोषही निवारण होण्यासाठी ह्या नवनागांच्या पूजेचा आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकतो, याचा पण लाभ घ्या. मित्रांनो, आपल्या प्रत्येकांच्या राशीप्रमाणे जे नवनाग स्तोत्राचे पठण किंवा नवनागांची पूजा सांगितले ते नक्की आपण करा. आतापर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ जे अपलोड होतील ते आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला हे आवडत असेल तर नक्की चॅनल व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ शिवा श्री गुरुदेव दत्त एखादा कमेंट करा, खूप बरं वाटेल. आपले प्रत्येकांचे येत आहेत कमेंट, खूप लोकांची नावं मला ते ईमेल आयडीमुळे कळत नाहीये. जर आपण आपले नाव पूर्ण जर घातले तर मला खूप आनंद होईल. आपल्या नावासहित श्री स्वामी समर्थ किंवा लाईक वगैरे करा, शेअर करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया नवीन व्रतवैकल्य घेऊन, नवीन उपासना घेऊन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.